याही वर्षी पर्व दुसरं सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं श्री दुर्गोबा श्री भैरवबा निमित्त भवि आणि दिव्या साहेब पारेकरांचं जंगी मैदान या ठिकाणी आयोजित केलं आणि या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक या ठिकाणी बैल घेऊन उपस्थित झाली आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल प्रथम तर या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पारे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न केलं जिथं कुठल्याही या ठिकाणी विना अपघाती एकाही या ठिकाणी प्रेक्षकांचा अपघात झाला नाही आणि एकाही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी कुठलाही अन्याय झाला नाही असं सुंदर आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय सुंदर असिस्तीचं मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा सातवा क्रमांकाचा मान भटकवला सात नंबरचे मानकरी धरले तास क्रमांक एक वर हो धरलेली गाडी शंकर मोरे गोडवली सातारा या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पळाली शंकर मोरे गोडलीच्या नावावरती नसीबांजनवलं अक्षय शिवाजी मोरे बोडोली सातारा राजू पाटील वाटेगाव यांचा बलमा आणि त्यांच्या बरोबर परवाची नवीन सरपंच राजाबा भोसले जंक्शन यांचा सुलतान पोहोला सुलताना सातव्या क्रमांकाची मानकरी बारेकरांचं भव्य दिव्य मैदान या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला आज क्रमांक दोन वर रावलेली गाडी बैरणा प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा सहावा क्रमांक करा सुंदरची गाडी पळाली सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर विकेशेर पंढारे तुकाराम धाकणे भगवान यांचा पिस्तूल सुंदर आणि सर्जा आणि पिस्तूलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी पारेकरांचं एक आगळं वेगळं मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असा आदर्श वाटतं मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मान भटकवला तास क्रमांक चार वर गाडी स्वरा विजय मधले बनगरखोरी पलटत या गाडीचा पाचवा आक्रमण आला सुंदर अशी गाडी पळाली सोरा विजय मधने डोंगर खोरी फलटा वैभव कायरा बाप्पा माळशिराज यांचा सरदार पळाला आणि त्यांच्या बरोबर रणजित पडून विटेकरांचा जीवा जीवा आणि सरदार आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पारेकरांचं भव्य दिव्य अग्र वेगळं मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी इंजिनीअर राहुल सावंत पेट आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली इंजिनीयर राहुल सोडून के का। समीर भैया इस्लामपूर इस्लामपूरकरांचा माणिक आणि त्यांच्या बरोबर दत्ताश्वरे कैलाशेकरांचा आणि सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातला तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पलाव वाटेगाव आणि कुमार रणवीर राहुल

मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकला दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भद्रा मान मनोहर वडील चव्हाण छत्रपती संभाजीनगर आणि गायकवाड वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळली भद्रा मारुती प्रसन्न मनोहर चव्हाण पाटील संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्यांच्या बरोबर सर्व ज्ञामुळे गायकवाड वडकी साहेबराव गायकवाड वडकी वडकीकरांचा हरण्या हरण्या आणि लखन आजच्या मैदानात दोन नंबर मानकर ठरले आणि आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री दर्गोबा व श्री भैरोबा केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक पाच वरती धावलेली गाडी संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी बापू आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक शून्य राशी गाडी पळाली संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजाभाय आणि त्यांच्या बरोबर बापूसाहेब आंबेडकर विलास पवार विजय राठोड संभाजीनगर संभाजी वळखीकरांचा अर्जुन पाला अर्जुन आणि आजच्या मधातील एक नंबरचे मानकर ठरले आणि एक नंबर पटकवण्यासाठी मोलाचा सहकार्य लाभलं सोन्या डेवर अभय चिवाडीकरांचं विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चात्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ पारे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद चला दक्षिण वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होतोय बैलगाडी मालक आपण